பாய் போய் துடுப்புடுவோம் பாய் போல் தான் துடுப்படுவோம் சுரேஷ் புடைய சுரேஷ் புடைய சொல்ல बाजूला बाजूला डॉक्टर अमोल कोले साहेबांचं मी करंदी ग्राम स्टँडच्या तिने हार्दिक हार्दिक स्वागत करतो डॉक्टर <गणाग> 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 <कणाग> अमर <गणाग> फोले साहेब साहेब शरत चंद्र पवार साहेबी मला सांगा चोरलेली गोष्ट कुणी अभिमानीने मिरवत का आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवत त्यामुळे आपली तुतारी ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या माता भगिनींच्या युवकांच्या स्वाभिमानाची तुतारी आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना साथ देण्यासाठी एकरामध्ये बारा टन कांदा निघतो लई सोपं गणित आहे एकर मध्ये बारा टन कांदा बरोबर तीस रुपयाचं किलो माग नुकसान म्हणजे बारा टनाचं नुकसान किती झालं तीन लाख हजार बरोबर एका कांद्याच्या नुकसान दोन एकराच्या खालचा जो शेतकरी आहे त्याला किसान सन्मान निधी देतात का नाही किती देतात सहा हजार रुपये म्हणजे किती देतात दिवसाला सतरा रुपये आता सांगा सहा हजार रुपये देतात एक एकरचं नुकसान तीन हजार चा, एक लाख साठ हजारचं दोन एकरचं नुकसान सात लाख वीस हजार हे सामान्य शेतकऱ्याचं नुकसान आहे आणि त्यासाठी मी आमच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे संसदेत होतं कांदे दाखवले आम्हाला निलंबित केलं भाऊ फक्त एवढं सांगतो माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी निलंबन होणं पत्करलं तिकीट मिळावं म्हणून वेळ कोणी नाही माझी हा फरक पण ही सगळी धोरण बाजूला ठेवायची आणि कुठंतरी दिशाभूल करायची या धोरणासाठी कोण बोललो कोण भांडलो संसदेत तुम्ही खासदार कशासाठी निवडून दिलं तुम्ही जेव्हा मत दिलं हो दोन हजार एकोणीसला तर तुम्ही काय सांगितलं होतं अमोल कोले तुम्ही आमचे प्रश्न संसदेत अमाननीय मुख्यमंत्री महोदय दोन वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले नाना नागपूरकर मुख्यमंत्री चार उपमुख्यमंत्री चार वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले बारामतीकर उपमुख्यमंत्री आठ दहा वेळा सुरू लोकसभा मतदारसंघामध्ये आले भारतीय जनता पक्षाचे मंत्री शिंदे शिवसेनेचे मंत्री हे दोन दोन वेळा मतदारसंघात येऊन गेले एवढी सगळी माणसं एवढे सगळे मंत्री एवढे मुख्यमंत्री एवढे उपमुख्यमंत्री उद्या प्रचारात केंद्रीय मंत्री सुद्धा येतील आणखी मोठी मोठी नेते येतील पण माझ्या सर्वसामान्य माणसाला हे कळतय एवढे सगळे मंत्री, मंत्री मुख्यमंत्री मुख्य ने थी मुख्य नेते एका साध्या शेतकऱ्याच्या पोळाला घेरायला येत असतील तर ही ताकद अमोल गोल्हे नाही रस्त्यावर दौऱ्याच्या वेळी साधी प्रिंट मारून फ्लेक्स लावून प्रचार होत नसतोय लोकांच्या काळजामध्ये अमोल कोल्हे आहे आणि अमोल कोल्हेची ताकद ही माझी सर्वसामान्य जनता आहे हे ठामपणे सांगू इच्छितो आणि म्हणूनच आपण सर्वांना कळकळीची विनंती आहे मला सांगा चोरलेली गोष्ट कोणी अभिमानीने मिरवत का आणि <laughs> <laughs> चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतो का